म्हणजे काय बोलत सुटत नाहीये तुम्ही अशाच खंबीरपणे आमच्या पाठीमागे एवढीच विनंती करते आणि प्रसंग आमचं आहात मी वैभवी संतोष देश संतोषांना यांची मुलगी माझे आजून रेणापूर तालुक्यातील वाला आहे आणि एवढीच विनंती म्हणजे तुम्हाला ते की माझ्या वडिलांसोबत काय झाले त्यांच्या जी कूरपणे हत्या केली त्यांना न्याय लावून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असे त्याला आमच्या सोबत रामच्यासोबत राहा आज ज्या रामाने आमचे चित्र हिरावून घेतलं मला असं वाटतं आहे की हे चित्र दुसऱ्या कोणत्याही मुलामुलीचे किंवा त्या जी असली आमच्या कुटुंबावर होती ही वेळी कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझ्या वडिलांच्याबद्दल सांगायचं म्हणवं तर ते एक समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे केलं तर केलं त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कस लक्ष दिलं नाही त्यांना समाजासारखा गावा गावामध्ये व्यवस्था केली केलं स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार का मिळाल्या आहेत माझ्यामध्ये मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूच तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही आमच्या आमच्या राहा सोबत रहा, एक कुटुंब म्हणून माझ्या परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि आज जो गुन्हा झालाय मानवर याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माग सारले आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी राहा मी एवढीच विनंती करते मोर्चाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी एवढीच विनंती करू पाल अमार आहे आम्हाला आहे तो জিলা কমিটি মানে বনাব